उन्हाळा इतका वाढलेला आहे, शेतकरी प्रचंड अडचणीत आहे.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे, अंगठ्याकडे.
पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अशी परिस्थिती असताना हे जे सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि दरवाढ ही जी केलेली आहे ही हुकुमशाही आम्ही सहन करणार नाही.
अ, ताई, अ, महाराष्ट्र सरकारनं हा जो निर्णय घेतलेला आहे अ, हा कुठल्या हेतून प्रेरित आहे? म्हणजे की जो अदानींवरती आरोप करण्या
प्रश्न त्यांना विचारायला लागेल ना, असंवेदनशीलपणा आहे. एवढा उन्हाळा वाढलेला आहे, मुलांच्या परीक्षा, शिक्षण, एंट्रन्स एक्झाम या सगळ्यामध्ये आहे, त्यातून शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे. तुम्हाला कांदा, सोयाबीन, दुधाची काय परिस्थिती आहे माहिती आहे. असं असताना, पाणी नसताना, एवढा मोठा दुष्काळ असताना अतिशय असंवेदनशील आणि हा निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.
काय काय अ, एकीकडे तुम्ही शिक्षण आणि या सगळ्याचा मुद्दा काढलेला आहे, पण भाजपकडनं अ, रवींद्र धंगेकर यांना ट्रोल केलं जात आहे, त्यांचं शिक्षण काढलं जात आहे, काय सांगाल?
हे अतिशय दुर्दैवी आहे.
ए शिवम, शिवम खाली घे.
पण तुम्ही विचार करा, धंगेकरजींच्या विरोधात त्यांना बोलायला काहीच नाहीये, त्याच्यामुळे पातळी सोडून ते असलं बोलतात.
अ, ताई
ताई, इंदापुरात इंदापूर सभा. अहो, हा बघा ना, बुमवर येतोय.
विश्वास आहे एवढा
नियोजन म्हणजे आम्ही काही प्रायव्हेट प्लेनवाले नाही, त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन ॲडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांच्या इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही, त्याच्यामुळे आम्ही आपला तिकीट ॲडव्हान्समध्ये घेतलं ना तर कमी पैसे जातात, त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे.
तर य- अ, विश्वास व्यक्त केला तुम्ही, असं चौ एकच तुमच्याच नाही तर चौघांचाही विश्वास व्यक्त.
अ, ताई
अर्थातच जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय. लोक भ्रष्टाचाराला थकले, कंटाळले, लोक बेरोजगारीला कंटाळले, लोक महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, कामगारांच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना, स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवाय.
अ, ताई उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा होते, ती म्हणजे बारामती लोकसभेसाठी. अ, देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत दोन बैठका घेतल्या, हर्षवर्धन पाटलांची मनधरणी केली, कार्यकर्त्यांशी सुद्धा ते बोलले. आता ते उद्या सभा घेत आहेत, म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला गोळा करावा लागते भाजप.
लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
अ, ताई, अ, sharad pawar साहेबांचे जे सावत्र बंधू आहेत काटेवाडीतले, अ, त्यांनी एक घरावरती पाटी लावलेली आहे, म्हणजे माझं समर्थन हे अजित पवारांना आहे आणि Ajit Pawar म्हणजेच राष्ट्रवादी आहे किंवा पवार कुटुंब म्हणजे Ajit Pawar, अशा आशयाची पाटी लावलेली आहे. ते म्हणतात की मी अजित पवारांचा सक्रियपणे अ, प्रचार करणार.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, तुम्ही लावा कुणाचा पाहिजे त्याला, त्याच्यात काय, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
अ, ताई, वंचित बहुजन आघाडीकडून जी उमेदवारी अ, देण्यात आलेली आहे, ज्यांची नावं देण्यात आली आहे, त्याचा फटका अ, थेट महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये देखील तो फटका बसू शकतो. अ, जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं, प्रकाश आंबेडकर यांनी समजूत काढली असती, तर हा फटका बसला नसता असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवलला आमचे सगळे नेते बघतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्ती माहिती मिळेल. आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमचे सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे. आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच, पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होतोय त्याच्यासाठी लढतो.
अ, ताई, अ, शिंदे गटातले जवळपास अ, विद्यमान खासदार दोन खासदारांचे तिकीट कापण्यात आले.
हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
अ, भावना गवळी असं म्हणाले होते की मेरी झाशी नहीं दूंगी, यांनी थेट
मला माहिती नाही, मी ऐकलेलं नाही आणि वाचलेलं पण नाही वर्तमानपत्र.
पण काय अंतर्गत महायुतीमधल्या ज्या अंतर्गत वादामुळे त्याचा फटका बसतो.
मला याचा फारसा काय माहिती नाही. जे वर्तमानपत्रात आणि टीव्हीवर येतं तेवढंच मला माहिती असतं. अंतर्गत गोष्टी मला माहिती नसतात आणि मी इतकी माझ्या कामात आणि दुष्काळामध्ये व्यस्त आहे की मला फारसा बाकीच्या कामांसाठी वेळ नाही.
अ, एकनाथ खडसे दोन दिवसांपासून दिल्लीमध्ये होते, ते परत आले. ते असं म्हणतात की जर मला भाजपमध्ये जायचं असेल तर मी कार्यकर्त्यांना विचारामध्ये घेईन, अ, ते परत भाजपमध्ये जातील अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. तुम्हाला यामध्ये तथ्य वाटतं?
आज राज आज राज्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघाचे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आज उजनीच्या धरणात पाणी नाहीये, नाझरे धरणात पाणी नाहीये, प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे होत आहे. त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये, कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करतंय, त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम बघण्यासाठी वेळ नसतो.
पण एकनाथ खडसे आता अ, पक्षामध्ये आहेत, त्यांच्या कन्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत. एकनाथ खडसे असा विचार करतील असं वाटतं तुम्हाला?
मी फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकते, दुसऱ्यांचा मी
ताई, तुमच्या पक्षाचे आहेत, तुम्ही राष्ट्रीय नेते आहात तुमच्या पक्षाच्या, तुम्ही.
मी राष्ट्रीय नेते असले तर तुम्हाला गॉसिपसाठी वेळ आहे, मला नाही हो.
नाही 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 म्हणजे एक
मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझा रोहिणीताई माझ्या बहिणीसारखे आहेत, त्यामुळे तुम्हाला वेळ असेल, मला फार कमी वेळ असतो. आम्ही सगळे आमच्या या कामामध्ये फार व्यस्त असतो.
नाही नाही, सगळं मान्य आहे, पण खडसे साहेबांना पक्षाने एवढं दिलं, एवढ्या पडत्या काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुनेविरोधात मी प्रचार करणार नाही. मी कुठेतरी पार्टीशी प्रतारणा नाही का?
एक गोष्ट चांगली आहे की या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा राहिला, हे ऐकून बरं वाटलं.
मात्र तेच बारामतीमध्ये.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.